जीव गेला तरी चालेल, पण चुकूनही हरतालिकेच्या उपवासाला ही फळे खाऊ नका, घरदार उद्ध्वस्त होईल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, या वेळेची हरतालिका खूप चांगली योग घेऊन येत आहे. या दिवशी तुम्ही कोणती फळ खायचे व कोणती फळे खाऊ नये, या दिवशी काय करावे काय करू नये, योग्य मुहूर्त या आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकले तर तुम्हाला हरतालिकेच्या उपवासाचे योग्य फळ एक पुण्य मिळेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील व भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. जर सहमत असेल तर एकदा कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. मंडळी, हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी, कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी पार्वतीला शिवप्राप्तींसाठी सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी तुम्ही योग्य पूजा विधींनी उपवास केला तर तुम्हाला निश्चितच योग्य फळ मिळेल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, सर्वात अगोदर आपण हरतालिकेची पूजा विधी कशी करायची हे पाहणार आहोत व नंतर कोणती फळे खायची नाहीत हे पाहणार आहोत. मंडळी, पूजा विधीमध्ये सर्वात अगोदर वाळूची शिवलिंग करून त्याची पूजा करतात. सखी आणि पार्वती यांची शिवलिंगासह मूर्ती आणून त्यांचीही पूजा करण्याची पद्धत प्रचलित आहे. यामध्ये महिला रात्री जागरण करतात, खेळ खेळतात आणि देवाची आराधना करतात. मनामध्ये कोणतेच वाईट विचार न आणता देवाच्याच भक्तीत तल्लीन होतात. दुसऱ्या दिवशी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटता, नंतर महिला आपला उपवास सोडतात. मंडळी, हिंदू धर्मांच्या पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. म्हणजेच स्त्रिया आपल्या पतीचे कल्याण व्हावे याकरिता व मुली त्यांना चांगला पती मिळावा यासाठी हा उपवास करतात. असं देखील म्हटले जाते की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. यंदा सहा सप्टेंबर रोजी हे व्रत साजरी केले जाईल. मंडळी, चला तर मग जाणून घेऊया की हरतालिकेचे पूजेचे शुभमुहूर्त आणि तिथी.
हरतालिका तिथी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असेल. उद्यतिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. हरतालिका शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटे असेल. हरतालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. यामध्ये राहुकाळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. मंडळी, आता पाहूया की हरतालिकेची पूजा कशी करावी. अचूक मंत्र्यांचा जप करून देवाची भक्ती करून आपले इच्छा कशी पूर्ण करून घ्यावी ते पाहूया व यानंतर आपण कोणती फळ खायचे नाहीत हे पाहणार आहोत. हरतालिकेची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच हरितालिका कथेचे पठण केले जाते आणि गौरी में प्रियता नित्यम अघनाशाय मंगला सौभाग्यायास्तु ललिता भवानी सर्वसिद्धे या मंत्राचा जप केला जातो. विवाहित महिला वर्षातून एकदा हरतालिकेचे व्रत करतात. हरितालिका व्रत हे विवाहित अविवाहित स्त्रिया करतात. हरितालिका व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घायुष्य लाभते. संसारातील सारी विघ्ने दूर होतात. तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो अशी मान्यता आहे. हरतालिकेला या चुका टाळा. जर तुम्ही हरतालिका साजरी करत असाल तर त्यात सोळा शृंगारांचे विशेष महत्त्व आहे. हे वैवाहिक जीवनाचे लक्षण मानले जातात. या सौभाग्याच्या वस्तू पूजेत विसरू नये. हरतालिकेसाठी निर्जला व्रत महत्त्वाचे आहे. माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हजारो वर्षे जंगलात जप, तपश्चर्या आणि ध्यान केले.
त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे उपवास करताना चुकूनही अन्न ग्रहण करू नका. निर्जळी उपवास करणे शक्य नसेल तर फक्त फळे खा, इतर काहीही खाऊ नका. हरतालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी काळा रंग टाळावा. काळ्या बांगड्या आणि कपडे घालणे टाळावे. काळा रंग अशुभतेचे प्रतीक आहे. या दिवशी महिलांनी चुकूनही घरातील मोठ्यांचा अपमान करू नये. कोणाशीही बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. तर मंडळी, आता वेळ आली आहे ती म्हणजे हरतालिकेच्या उपवासाला किंवा उपवासामध्ये चुकूनही आंबट पदार्थांचे सेवन करू नये. म्हणजेच चिंच, लिंबू असे आम्ल पदार्थांचे सेवन कदापि करू नये. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण याच्या व्यतिरिक्त अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.